प्रणाम. कालचा हनी ट्रॅपवरचा माझा व्हिडिओ काहीच नाही असा आजचा व्हिडिओ आहे. अर्थात गौप्यस्फोटामागून गौप्यस्फोट. यात मला सुरुवातीला एक दोन गोष्टी स्पष्ट करायच्या आहेत. पहिली गोष्ट की मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ते एवढ्याकरता करतोय की महाराष्ट्रामध्ये अनेक राजकारण्यांनी अनेक प्रतिक्रिया दिल्या, परंतु त्या प्रतिक्रिया या वर्तमानपत्रात, सी टी व्ही चॅनल्सवर आलेल्या बातम्यांच्या आधारे असल्यामुळे त्या सर्वच्या सर्व काय म्हणतात त्याला ॲग्रेसिव्हली निगेटिव्ह होत्या. हॉटेलमध्ये नेमकं काय घडलं किंवा घडू शकतं किंवा हे हॉटेल काय आहे, याची प्रतिष्ठा काय आहे, याची परंपरा काय आहे, याच्याबद्दल कसलीही माहिती नसताना किंबहुना हॉटेलचं नाव पण कोणी घ्यायला घाबरत होते, देतही नव्हते. एक हॉटेल, एक हॉटेल, एक हॉटेल. एका वर्तमानपत्रांनी तर असं लिहिलं की म्हणजे माझा व्हिडिओ आल्यानंतर, ज्यात मी काल नाव सांगितलं शैलेश कुटे, एस एस के सॉल्टियर हे त्या हॉटेलचं नाव आहे, मी सांगितल्यानंतरही आज त्यांनी, आणि त्याला मी त्या संपादकाला हा पाठवला होता व्हिडिओ की तू नाव घेतेस नाहीयेस पण मी ही तुला सांगतो याची दखल घे. आज परत त्यांनी असं लिहिलं आहे पेपरमध्ये की कोणतं हॉटेल असेल, कोणतं हॉटेल असेल, अशी सगळी चर्चा चालू आहे अधिकाऱ्यांमध्ये. अरे कसं असेल? कालचा माझा व्हिडिओ मोठा जो येतो बत्तीस मिनिटाचा होता तोही जवळजवळ साठ हजार गेलेला आहे काल रात्रीपर्यंत. आणि याचे छोटी व्हर्जन आम्ही काढतो, लोकांना पटकन सॉर्ट आउट करता यावे, व्यापक प्रमाणावर ग्रुप्सवर टाकता यावेत म्हणून. ते जे पाच मिनिटाचं व्हर्जन आहे ते दीड लाख केलं आहे आणि त्यातले मला वाटतं पन्नास हजार ते एकट्या नाशिकमध्ये असतील गेलेले. त्यामुळे सगळ्यांना माहिती झालं आहे की शैलेश कुटेचं ते एस एस के साल्टियर हे रिसॉर्ट आहे, तरी ते आज लिहितात. आणि मी काय जे बोललो त्याचा काही उल्लेखही नाही त्याच्यामध्ये, कारण प्रत्येकाने एक एक लाईन घेतली की तीच चालवतात ते. पण आपल्या देवेंद्रजींचे मी आभार मानतो की त्यांनी स्पष्ट सांगितलं हनी ट्रॅप प्रकरण हे एक निव्वळ अफवा आहे, गासिप आहे. असे प्रकार होतेही असतील परंतु आमच्याकडे एकही तक्रार नाही. आणि काही लोक पेपरवाले तीन तक्रारींचा जिक जिक्र करत होते, अशी काही तक्रारच नाही आहे. आणि एका तक्रारीच्या संदर्भामध्ये ती तक्रार मागेही घेतली गेलेली आहे त्या अधिकाऱ्याकडून, सेटअप काही सेटलमेंट झाली असेल त्यांची, पण तीही मागे घेतलेली. म्हणजे आता या क्षणाला एक नाही. आणि हाच मुद्दा देवेंद्र फडणवीसांनी मांडला, त्याच्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो. याच्यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे हॉटेल एस एस के सॉल्टियर आणि शैलेश कुटे, श्रीहरी कुटे हे कोण आहेत, त्यांचा लौकिक काय आहे, त्यांच्याबद्दल समाजामध्ये काय आदराचं, मानाचं, सन्मानाचं स्थान आहे, हे या नाशिकमध्ये कसं एक महत्त्वाचं असं ठिकाण मानलं जातं, ज्याच्याशी जवळजवळ साऱ्या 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 पक्षांचे नेते हे त्या ठिकाणी या हॉटेलमध्ये जातात. तिथे सगळे मोठे प्रतिष्ठित असे समारंभ, मग ते दैनिकांचे असो, संस्थांचे असो, हे याच हॉटेलमध्ये होतात. I S I P S officer चहा प्यायला, कॉफी प्यायला, जेवायला याच हॉटेलमध्ये असतात, हेही त्यांना माहिती होतं. आणि याच्यामध्ये एक ॲडिशनल गोष्ट त्यांना निश्चितपणे काय म्हणतात त्याला हे करून गेली असेल, कारण याच हॉटेलमध्ये जसे अनेक मुख्यमंत्री उतरतात, अनेक नेते उतरतात, पण सगळ्यात गंमत अशी आहे की त्या हॉटेलमध्ये कोण गेलेले नाही. आता संजय राऊत म्हणतो की नाही, काल मी काय म्हटलं, संजय तू सारखं म्हणतोस की आठ कोटीचे कॅमेरे, सॉरी मी चुकून मगाशी आठशे म्हणालो, आठ कोटीचे कॅमेरे, आणि मी तुला सांगितलं की अरे बिल्डिंगच बारा कोटीची आहे. संजय, मी तुला नोंद दाखवू शकतो हॉटेलच्या रजिस्टरमध्ये, आत्तापर्यंत या हॉटेलमध्ये सॉल्टियरमध्ये एकूण तू वीस वेळा उतरलेला आहेस. या वीस वेळा उतरला तेव्हा तुला या हॉटेलवर टीका करावीशी काही सापडलं नव्हतं ना. त्याच्यापेक्षा कहर संजय राऊतचा असा आहे की ज्या खोलीमध्ये आठ कोटीचे कॅमेरे लावलेत असा आरोप त्यांनी केला, तीच खोली वीस वेळा त्याच्या नावावर आहे. मग ते तुला हे आठ कोटीचे कॅमेरे लावले ही बातमी होती, तू तू त्याच खोलीत का उचललास? ठीक आहे, तुझं काही लफडं नाही, कुलंगडं नाही, त्यामुळे आत्मविश्वासाने तू असेल कॅमेरा मला काय फरक पडतो म्हणून उचलला असतास, तरी तिथे कॅमेरे लावले ती वाच्यता तू करू शकत होता, जाब विचारू शकत होता. आत्तापर्यंत संजय राऊतच्या वीस प्रेस कॉन्फरन्सेस नाशिकमध्ये झाल्या. किती? वीस. टेक it from me, माझ्याकडे पुरावा आहे. त्या वीसच्या वीस प्रेस कॉन्फरन्सेस याच एस एस के साल्टियर हॉटेलमध्ये झाल्या. कालपर्यंत ते हॉटेल हे एक चांगलं दर्जेदार, प्रतिष्ठित, सुरक्षित आणि सर्व विधिनिषेध पाळून सर्व प्रकारचे कायदे, मॉरल, लीगल बंधनं स्वीकारून करणारं होतं. म्हणून तर संजय तू वीस वेळा प्रेस कॉन्फरन्स त्या हॉटेलमध्ये घेतली, वीस वेळा तू त्या खोलीत ज्याचा उल्लेख तू आठ कोटीचे कॅमेरे म्हणतोस तिथे राहिला. मग तू का खोटं बोलतोयस? तुला ते हॉटेल माहिती आहे, तू त्या शैलेशला भेटलेला आहेस. राजसाहेबांच्या बाबतीत कसं घडलं माहिती आहे? राजसाहेबांच्या बाबत त्यांची दिशाभूल केली गेली. मी राज ठाकरे यांना दोष देणार नाही. झालं असं की ही जे आता मी जे सांगणार आहे त्याच्यामधलं खरं आणखीन एक फारच मोठा खळबळजनक गौप्यस्फोट आहे, ज्याची चौकशी करायला मी आता फडणवीसांना सांगणार आहे. हा व्हिडिओ पाठवणारच आहे, शिवाय शॉर्ट व्हिडिओ पण त्यांना तयार करून पाठवतो, कारण या लोकांना मोठ्यांना हे एवढे मोठे पाहायचा वेळ नसतो. मग शॉर्ट महत्त्वाच्या मुद्द्यांचा करून पाठवतो किंवा मेसेज पाठवतो. मी त्यांना, एकनाथला, सगळ्यांना पाठवणार आहे. ते गृहमंत्री आहेत आणि पोलीस खात्याशी निगडीत असतं ते लँड स्कॅम मी आता आज डिस्क्लोज करणार आहे तुमच्यासमोर. तर झालंय असं की दोन पदाधिकारी ज्याला एकाला हाकलला होता आणि तो परत आला आहे, त्याची हिंमत होत नव्हती राज ठाकरेंना सांगायची की हे असं असं एक, म्हणजे त्याला गॉसिप करायचं होतं, एक राळ उडून द्यायची, पुडी सोडून द्यायची होती, म्हणून त्यांनी दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवली जो शैलेशच्या प्रॉपर्टीच्या जवळ असल्यामुळे शैलेशचे आणि त्याचे मधल्या एका घरावरून मतभेद आहेत किंवा काय व्यवहारामध्ये संदर्भात तणाव आहे. त्या माणसानी राजसाहेबांना सांगितलं की हे S S K Saltire hotel आहे, शैलेश श्रीहरी कुटे हा त्याचा मालक आहे आणि तुम्ही नाव नका घेऊ त्याचं, कारण असं नाव घेतलं की शंभर कोटीचा धक्का बसतो, त्यामुळे नाव नका घेऊ पाहिजे तर, आणि फक्त एवढंच करा की प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगा. पण राजसाहेब हे तसे चतुर आहेत आणि त्यांनाही थोडा अंदाज आला असावा. याचं कारण असं मी काल सांगितलं की राज ठाकरे स्वतः सहकुटुंब सहपरिवार, आणि मी तुम्हाला सांगितलं की तो कुटुंबामध्ये अगदी इन्व्हॉल्व असलेला असा कुटुंब वत्सल कुटुंब प्रमुख आहे राज ठाकरे, त्यामुळे तो तिथे उतरलेलाच. ते हॉटेल त्याला माहिती आहे, सहकुटुंब उतरला, तो काय असाच माहिती नसताना नाही उतरला, खात्री करून उतरला. खुद्द या आपल्या शैलेशशी दोन दोन तास गप्पा झाल्या त्याच्या. शैलेश त्याच्या मुलाबरोबर अमित बरोबर बॅडमिंटन आणि टेबल टेनिस खेळला. They know very much. त्यामुळे खरं म्हणजे राज, मी कालही म्हटलं की राजसाहेबांनी ते हॉटेल म्हटल्यानंतर स्वतःच त्याला थापडवायला पाहिजे होतं, अरे काय सांगतोस तू, मी ओळखतो त्याला, मला माहिती आहे तो कशा प्रकारचा माणूस आहे, त्याच्याबद्दल कुठेही कसलाही प्रवाद नाही, आजपर्यंत अकरा वर्ष झाली त्याच्या हॉटेलला, कधीच कुणी नाही. आता तू पहिल्यांदा काय वाटेल ते सांगतोयस मला. पण कदाचित राजकीय नेत्यांना असा मोह होतो पटकन की आहे खळबळ तर उडवून द्या, कुठे आपल्या नावाने उडवायचे. हे तर त्या महानगरनी राज ठाकरेचं नाव सूचित केलं राज म्हणून, म्हणून मग मी व्हिडिओ करताना, आणि मला माहिती होतं काय झालंय सगळं ते, त्यामुळे मी राज ठाकरेंचं नाव घेतलं. आणि ते ऑफ जरी रेकॉर्ड जरी बोलले तरी ते बोलत असताना बारा पत्रकार कोण समोर होते हेही मी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, कालच्या नाही परवाच्या व्हिडिओ सांगितलं होतं की ह्या बारा पत्रकारांच्या साक्षीने त्यांनी हा गौप्यस्फोट केला की इथे हनी ट्रॅप आहे. राजसाहेबांना आता या दोन दिवसात काय माझं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला नाही, पण मी करणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की तुम्ही काही शिफारस पत्र द्यायची गरज नाही, पण तुमच्या लोकांना थोडंसं इशारा. बरं, राज ठाकरेंना ना व्हेरिफिकेशनला खूप मोठा एक दुवा होता. या दोघांनी सांगितलं त्याला की राजना की ते हे इथे हॉटेलमध्ये सेक्स स्कॅन्डल चालतं आणि मग तिथे हनी ट्रॅप आहे, मग ते रेकॉर्ड करतात आणि मग आठ कोटीचे कॅमेरे आहेत वगैरे सांगितलं. तर ते सरळ काय करू शकले असते माहिती राज, असं हे पण सगळं कुणी सांगत नाही आहे. या शैलेशची बहीण, शैलेश कुटेची सख्खी बहीण सुजाता डेरे, कोण? सुजाता डेरे ही दोन वेळा मनसेची नगरसेवक होती.
राज ठाकरे यांच्या मनसेची ती नगरसेविका होती. इतकंच नव्हे तर या क्षणाला ही सुजाता डेरे जी शैलेशची बहीण आहे, या वादळाचा केंद्रबिंदू केलेल्या, ती आज प्रदेश उपाध्यक्ष आहे महिला आघाडीची. राज ठाकरे सहज तिला विचारू शकले असते, अगं तुझ्या भावाच्या बद्दल हे असं बोलतायत, काय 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 आहे नेमकं? तिने समजावून सांगितलं असतं. राज तिच्यासाठी पण त्या सगळ्या मनसे सैनिकांप्रमाणे दैवत आहे. तिने सांगितलं असतं की साहेब असं नाही, असं आहे, असं नाही, असं आहे, ह्याच्यामागे एक बिल्डरची लॉबी आहे जी माझ्या भावाला बदनाम करण्यासाठी सुपाऱ्या देते आणि तुम्ही यात लक्ष घाला पाहिजे, तर माहिती घ्या आणि मग त्याच्यावर तुमची कॉमेंट करायला मला मी कोण बोलणार तुम्हाला. पण या सुजाता डेरेला त्यांनी कॉन्टॅक्ट नाही केला. ऐकल्याबरोबर, शैलेशचं नाव ऐकल्याबरोबर, एक तर शैलेशची त्यांची चांगली जान पहचान आहे, गप्पा मारलेल्या आहेत, त्याच्या अमितला तो माहिती आहे, तर त्यामुळे त्यांनी हिला विचारायला पाहिजे होतं सुजाताला की अगं तुझ्या भावाचं काय येत आहे माझ्याकडे, काही कानावर काय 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 आहे त्याच्यात तथ्य? तिने समजावून सांगितलं असतं. का नाही घेतलं त्यांनी समजावून? त्या या बरं जवळची आहे, दोन वेळा मनसेची नगरसेविका आहे ती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की नाशिकमधले सगळे मनसेवाले सोडून गेले, गेले आले गेले आले असं बरंच केलं. काय एक दोन पाच लोकच फक्त एकनिष्ठ राहिले, त्यात ही सुजाता डेरे आहे, ती निष्ठावंत राहिली. त्यामुळे अशा निष्ठावंत मनसेच्या या पदाधिकाऱ्याला ते विचारू शकले असते, पण माहीत नाही मला का नाही विचारलं. पण एनिवे आता ते काही त्या विषयावर भाष्य करत नाही आहेत, त्यामुळे. आणि ते म्हणतील की मी कुठे ऑफिशियली बोललो, पत्रकारांनी माझं नाव परस्पर टाकलं, ANIL THATTE त्यांनी परस्पर घेऊन टाकलं, मी काय ऑफ ऑन the record बोललो नाही, त्यामुळे माझी जबाबदारी नाही. त्यामुळे मी काय आता जाऊन असं पण म्हणणार नाही की ते सगळं चुकीचं आहे, कारण एकदा बोलल्यावर चुकीचं म्हणणं राजकीय नेत्यांना अवघड असतं. आणि बोलू पण नका, बोलू पण नका. पण तुम्ही तुमच्या मनाशी राजसाहेब हे लक्षात ठेवा की हे गॉसिप आहे आणि ते फडणवीसांनी व्हेरीफाय करून सांगितलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की साक्षात अमृता फडणवीस त्या हॉटेलमध्ये राहिलेले आहेत. अहो माझ्याकडे यादी आहे. आता ज्या खोलीबद्दल संजय बोलला आठ कोटीचे कॅमेरे लावलेत म्हणून, बारा कोटीच्या हॉटेलमध्ये आठ कोटीचे एका खोलीत कॅमेरे, हां, त्याच खोलीत महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे राज्यपाल असताना उतरले होते. मग नावं काय काय घेतो मी, मी तर काल सांगितलं चार मुख्यमंत्री, त्यातले दोन मुख्यमंत्री सहकुटुंब सहपरिवार त्या हॉटेलमध्ये उतरलेले आहेत. अरे पोलीस बिलिसांनी आधीच सांगितलं असतं त्यांना, साहेब तुम्ही नका उतरू इथे, हे बदनाम हॉटेल आहे, इथे काय वेगळेच धंदे चालतात. नसते गेले, मग ताजमध्ये गेले, आणखीन पुष्कळ हॉटेल आहेत तिथे, ते इथे का गेले? कारण या हॉटेलची ख्याती की चांगलं हॉटेल, एक दर्जेदार हॉटेल असंच होतं. म्हणूनच देवेंद्र फडणवीस, मला तर असं वाटतं की ही चर्चा निघाल्यावर त्यांनी वहिनींशी चर्चा केली असेल, तू स्वतः तिथे गेली होतीस, तुझा काय अनुभव आहे, तिने सांगितलं असेल की नाही हे फॅमिली हॉटेल आहे, हे फॅमिली हॉटेल आहे, हे कुटुंबवत्सल लोकांचं हॉटेल आहे, इथे लोक फॅमिली सकट विश्वासाने येतात, अत्यंत प्रेमाने त्यांचे आतिथ्य आदरातिथ्य केलं जातं असं सांगितलं असणार. नाही तर फडणवीस एवढं आत्मविश्वासाने क्लीन चिट देणारच नाहीत कधी, कधीच नाही. त्यांनी क्लीन चिट देणं फार महत्त्वाचं आहे. आता मी दुसऱ्या एका गोष्टीकडे वळतो की जो परत एक गौप्यस्फोट आहे, प्रचंड मोठा गौप्यस्फोट आहे. कसं आहे माहिती आहे की तुम्ही म्हणाल की अनिलजी एवढी हॉटेल आहेत नाशिकमध्ये, तर या शैलेश कुटेला त्याने टार्गेट का केलं असावं? हां, तर त्यामागे एक विचित्र कहाणी आहे. आता ही कहाणी मी जी आत्ता सांगतोय ना, याच्यावर गृहमंत्री या नात्याने एक आपल्या देवेंद्रजी फडणवीसांनी चौकशी नेमली पाहिजे, चौकशी केली पाहिजे आणि हे स्कॅम उधळून लावलं पाहिजे. कारण या स्कॅमच्याच मध्ये इन्व्हॉल्व्ह झालेल्या बिल्डरनी कुणाला तरी सुपारी दिली, ते कुणाला दिली ते पण मला माहिती आहे. अशीच वेळ आली आणि मला असं वाटलं की हे लोक चुकीच्या पद्धतीने मला मिसइंटरप्रिट करतायत, तर मग मी तीही नावं मी घेईन की हे लोक सुपारी घेतली यांनी, किंवा हे मीडियावाले आहेत की जे अडकलेले आहेत दुसऱ्या हॉटेलमध्ये एका हनी ट्रॅपमध्ये, एका नव्हे तीन तीन हनी ट्रॅपमध्ये तिघंजण अडकलेले आहेत पत्रकार. मी नावं सांगेन, मला काय नाही, होऊ दे कटले, पण आत्ता मी जे सांगतोय त्याची दखल देवेंद्र फडणवीसांनी घ्यावी. मी तर शक्य झालं या एवढ्यात त्यांना जर वेळ असेल, आता अधिवेशन संपलं आहे त्यामुळे एकनाथजी वगैरे हे सगळे मोकळे झालेले आहेत, त्यांना जाऊन भेटून सांगणार आहे की या हनी ट्रॅपच्या सगळ्या मामल्यामध्ये मुळामध्ये हन हे याचं स्कॅम आहे, लँड स्कॅम आहे मोठं, आणि तुम्ही ते सहज पाच मिनिटात उधळू शकता, कारण हे प्रकरण एकदम काय म्हणतात त्याला हॉट आहे, माहिती आहे सगळ्यांना माहिती आहे. याला मी साक्षीदार पण देऊ शकतो बरं का, हे स्कॅम आहे आणि त्याच्यामध्ये बिल्डर लॉबी इंटरेस्टेड आहे आणि म्हणून शैलेशला हे केलं जात आहे, यासाठी मला तुम्हाला विटनेस लागतात ना. तर स्कॅम काय आहे ते सांगतो मी, त्याचे कागदपत्र हवे असेल तरी संजय तुला सुद्धा पाहिजे तर मी देतो की हे स्कॅम लँड काय आहे आणि त्याच्यामुळे शैलेशला ट्रॅप करायचा प्रयत्न कसा केला. मला खात्री आहे की तुला जर एखादी गोष्ट पटवून सांगितली की बाई ही अशी नाही अशी आहे, तर तू स्वतःहून सांगू शकतोस की बा मी ऐकलेल्या माहितीच्या आधारे बोललो, या आठ कोटीची जी खोली होती मी जी राहतोय त्याच खोलीचा तो संदर्भ आहे हेही मला माहिती नव्हतं, आणि मी वीस वेळा प्रेस कॉन्फरन्स इथे घेतली, या विश्वासाने घेतली की हॉटेल आहे हे एक फॅमिली रे रेस्टॉरंट कम हॉटेल आहे रेसिडेन्शियल, तू सांगशील मला खात्री आहे. आणि हे पण लोकांना माहिती नाही ना, तू एवढा बोललास लोकांना वाटलं असेल हा कधीच गेला नसेल त्या हॉटेलमध्ये, हा सांगोअंगी ऐकून बोलतोय. तुझ्या नोंदी आहेत रे, वीस वेळा तू तिथे राहिलास, तुझ्या नोंदी आहेत, वीस प्रेस कॉन्फरन्सेस तू तिथे घेतला. मी वीस हा आकडा बोलतोय संजय, ते हॉटेल तुला अमूलाग्र माहिती आहे, नको होतंस तू बोलायला, नको होतंस. आणि तू तुझ्या नावाने बोललास ना. राज ठाकरेंनी निदान नाव तरी गुप्त ठेवा म्हणून सांगितलं होतं. बाय the way, याच्यामध्ये आणखीन एक विटनेस आहे माझ्याकडे, विचारा त्यांना. देवेंद्रजी, तुम्ही राधाकृष्ण विखे पाटलांना विचारा की हे नाशिकला जे हनी ट्रॅपचं स्कॅ स्कॅन्डल काढायचा प्रयत्न झाला, त्या स्कॅन्डल मागे कोणतं लँड स्कॅम आहे? कुणाला विचाराल? राधाकृष्ण विखे पाटलांना विचारा. राधाकृष्ण विखे पाटील तुम्हाला सांगतील की हे जे प्रकरण आहे ते आधी याचे मंत्री होते ना त्यावेळेला, मला वाटतं महसूल मंत्रीच होते त्यावेळेला, त्यांनी त्याची ऑर्डर काढलेली आहे. तर मुळामध्ये कसं आहे की आता ती जी शरणपूर रोडवरली जमीन आहे, ऐका आता स्कॅम सांगतोय मी तुम्हाला, ही शरणपूर रोडवरली जी जमीन आहे त्याच्यामध्ये लोचा आहे. आज मी त्या कंपनीचं किंवा ट्रस्टचं नाव जाहीर करत नाही आहे, मला थोडं लिगल ॲडवाईस घ्यायचं आहे माझ्या मित्रांचा. याचं कारण हे असं तुम्ही बोललात की शंभर कोटीच्या केसेस नक्की असतात, आता पाच चालू आहेत, त्यामुळे आणखीन सहावी घेण्यापूर्वी मला विचार केला पाहिजे, म्हणून मी त्यांचं नाव नाही घेत आहे. फक्त मी एवढंच सांगतो तुम्हाला, आज तुम्ही नाशिकला कोणाला फोन करा, कोणी सांगेल तुम्हाला. नाशिकमध्ये प्रत्येकाला माहिती आहे हे स्कॅम काय आहे लँडचं आणि त्यात कोण इन्व्हॉल्व आहे, आणि मी सूचित करतो ते कुठले आहेत ते. एक ख्रिस्ती ट्रस्ट आहे, तो कंपनी आणि ट्रस्ट आहे, हां, त्याचं नाव नाव तपशील कोण काय त्याच्यावर पदाधिकारी सगळं आहे माझ्याकडे. त्या ट्रस्टला वक्फची जमीन जशी असते तशा काही जमिनी त्यांच्याकडे आहेत, कुठे ठिकठिकाणी आहेत त्यांच्याकडे. त्याच्यामध्ये नाशिकमधली ही जमीन त्या ट्रस्टच्या लोकांनी साटलोटं करून आणखीन काही संबंधित अधिकाऱ्यांची निन्या बिल्डरना दिल्या. त्या बिल्डरची नावं आणि संख्या संख्या सांगतो आज, म्हणजे नावं आज मी सांगत नाही आहे, मला जरा थोडं लिगल ॲडवाईस घेऊ द्या, त्याशिवाय सांगणं बरोबर नाही. पण सत्तावन्न एकंदर बिल्डर आहेत. आणि असं झालं की त्यातली एक जागा ही तिथल्या पोलीस आयुक्तालयाला दिली गेली. कोणाला? सात एकर जागा पोलीस आयुक्तालयाला गेली आणि तिथे आयुक्तालय सुरू झालं. मग त्यानंतर आणखीन चांगली जागा नंतर ज्या वेळेला पोलीस आयुक्तालयासाठी मिळाली तर त्यांनी तिथली आपली जागा जी होती ती तिथलं आपलं काय म्हणतात त्याला परिवहन, मला वाटतं वाहतूक विभाग म्हणजे ट्रॅफिक, मला वाटतं परिवहन म्हणजे ते दळणवळण, हां ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट आणि ट्रॅफिक, तर ती त्यांनी ट्रॅफिकला आयुक्तांनी, पोलीस आयुक्तांनी दिली. आणि चांगलं आहे ना, त्यांनाही जागेची गरजच होती, त्यामुळे त्यांना ती मिळाली. आता असं झालं आहे की ती जी ट्रॅफिकवाल्यांना दिलेली जागा आहे आणि सात एकर आहे, तिच्यावर बऱ्याच बिल्डरचा डोळा आहे आणि त्यांची एकूण संख्या आहे सत्तावन्न. ते आपसात साटवलोटं करून काय करायचं वगैरे ते ठरवत होते. आणि अचानक विखे पाटलांनी पण निर्णय दिला की नाही, ही जागा जी आहे, तुम्ही गेलात तर तुम्हाला बघायला मिळेल, असं दगडी बिल्डिंग आहे ती त्याच्यामध्ये. आणि कुंभमेळ्याच्या दृष्टीने सुद्धा तिथे मोठं आयुक्तालय हवं होतं, त्याप्रमाणे त्यांनी नवीन हे बांधून घेतलेलं आहे. हां, तर पालकमंत्र्यांपासून सगळ्यांकडे या बिल्डर लॉबीने प्रयत्न केले की बाई सात एकर जागा जी आहे ती तुम्ही पोलीस आयुक्तालय वाहतूक विभाग वगैरे सोडून द्या, आम्हाला हवी आहे ती, आम्ही वाटून घेऊ. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला एक धक्कादायक गोष्ट सांगतो, या शरणपूर रस्त्यावर मी नावं घेतो म्हणून तुम्ही सांगा, म्हणजे आता बघा मी एक दहशतीचा, या शरणपूर रोडवर माझे मित्र ज्यांना संपूर्ण नाशिक शहर हे गुरुजी म्हणून ओळखतं, कारण पत्रकारितेतले तसे ते सगळ्यांचे महागुरू आहेत, सगळे जे आज पत्रकार आहेत ते केव्हा ना केव्हा त्यांच्या संस्कारामधून गेलेले आहेत. तर त्यामुळे नितीन भालेराव या शरणपूर रोडवरच्या जमिनीची किती, म्हणजे या शैलेशच्या कुटेच्या विरुद्ध त्यांनी हनी ट्रॅपचं वादळ उठवून दिलं की त्याच्याकडे हनी ट्रॅप केले जातात, तो इन्व्हॉल्व आहे. प्रफुल्ल लोढा हे दुसरं प्रकरण आहे, त्याविषयी मी आज बोलत नाही आहे. त्याच्याबरोबर असोसिएटेड एक बाई आहे, तिचं नुसतं मी तुम्हाला आद्याक्षर काल सांगितली की तिचं आद्याक्षरं जी आहे ती अमुक अमुक आहेत म्हणून. तर ह्या नितीन भालेरावांची एक छोटीशी जमीन तिथे होती शरणपूर रोडवर, आणि त्यावेळेला नाशिकचे जे महापौर होते ते बिल्डर होते, तर त्यांना त्या जमिनीचा लोभ होता. कुठल्या जमिनीचा? पत्रकार नितीन भालेराव यांची स्वतःची मालकीची असलेली वडलोपार्जित जमीनचा तुकडा. काय करावं, नितीन भालेरावांवर जेवढी दडपण आणता येतात तेवढी आणली. नितीन भालेराव म्हणाले, माझी वडलोपार्जित जमीन आहे, मला नाही द्यायची ती, मी ठेवणार. You believe me, Nitin Bhalerao स्वतः तुम्हाला सांगतील, पत्रकारांनी विचारावं त्यांना नेमकं काय झालं होतं, ते फारच भीषण झालं होतं. नितीन भालेरावांना त्या महापौराच्या गुंडांनी उचललं, अपहरण केलं शरणपूर रोडवरच्या जागेसाठी, आणि महापौर बंगल्यात त्यांना डांबून ठेवून टॉर्चर केला. खरी हकीकत सांगतोय मी तुम्हाला आणि नाव घेतोय मी, तुम्ही विचारू शकता नितीन भालेरावांना. पत्रकार, नाशिकल्या लोकांना माहिती आहे हे झालेलं सगळं कांड. महापौरांनी त्यांना त्याच्यामध्ये कोंडून ठेवलं.
आणि सांगितलं की जोपर्यंत तू या जमिनीचं मला हे करत नाहीस, मालकी देत नाहीस, तोपर्यंत तू असा टॉर्चरमध्ये राहणार. काय टॉर्चर केलं तुम्ही तोंडाने सांगू शकत नाही. नितीन भालेराव आजही ती ज्यावेळेला आठवण येते त्यावेळेला अक्षरशः शहारतात. विद्यमान महापौर होता तो त्यावेळेला, पण एका तुकड्याकरता जमिनीच्या त्यांनी आता एवढ्या दिग्गज पत्रकाराचा जो चार चॅनलचा आतापर्यंत चीफ होता, वृत्तसंपादक होता, पत्रकारितेतली मला वाटतं त्याचीही करिअर आज तो सत्तरीला आहे, त्याचीही करिअर जवळजवळ पंचेचाळीस पन्नास वर्षाची असेल आणि आपल्या नितीन भालेरावाची. त्यांना अपहरण या तुकड्याकरता. मग या तुकड्याकरता जर नितीन भालेराव सारख्या एवढ्या गाजलेल्या आणि नाशिकमध्ये असं पत्रकारितेत मानाचं स्थान असलेल्या माणसाला एक महापौर विद्यमान उचलून नेतो, टॉर्चर करतो कागदपत्रावर सही घेण्याकरता, त्याची सुटका मोठ्या नाट्यपूर्ण रीतीने कोणीतरी केली. तो परत एक वेगळा किस्सा आहे. कशी झाली सुटका, एखाद्या चित्रपटाच्या थ्रिलर रहस्यमय चित्रपटामधले क्रिम क्राईम सीन सारखी स्टोरी येते. पण असं जर असेल तर मग या चरणपूर रोडवरल्या ट्रस्टच्या वक्फ बोर्डासारखाच प्रकार आहे तिथेही. भ्रष्टाचार बघा कसा आहे, मी म्हणून नाव घेत नाही आता, त्याचं कारण त्याचे पुरावे लागतील मला. पण वक्फ बोर्डाच्या जमिनी जशा दाखवल्या एक, विकल्या एक पद्धतीने गेल्या, तशाच पद्धतीने त्या वाटल्या गेल्या, विकल्या गेल्या बिल्डरना. बिल्डरांचे प्रोजेक्ट तिथे सुरू झाले. लक्षात ठेवा, त्या बिल्डरना शैलेश कुटेचा संबंध हे संशय येतो याचं एकमेव कारण असं की जे सत्तावन्न बिल्डर आता त्या जमिनींवर ट्रस्टच्या बांधकामं करतायत त्याच्यामध्ये शैलेश नाही. शैलेशचं म्हणणं असं होतं की ही जमीन आहे ही आज ना उद्या वांद्यात जाणार, वादात जाणार, एक स्कॅम म्हणून याच्यावर कोर्टाचे, हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे ताशेरे सरकारवर येतील आणि स्टे मिळेल. मला भानगडीतच नाही पडायचं, मला माझं सरळ जे ऑफिशियली असेल तिथेच मी करतो. त्याचा परिणाम असा झाला आहे की दोन गोष्टीमध्ये, एक तर असं झालं की शैलेश कुटे हा वेल कनेक्टेड माणूस आहे हे सगळ्यांना माहिती, सगळे मंत्री येतात, मुख्यमंत्री येतात, तर शैलेशनी कोणाकडे तरी शब्द टाकावा अशी या बिल्डर लोकांची इच्छा होती. शैलेशने सांगितलं की बुवा हे प्रकरण मुळामध्येच फार संशयास्पद आहे, त्यामुळे मी त्याच्यात नाही पडत, तुम्ही तुम्हाला अन्य मार्गाने तुम्हाला काय प्रयत्न करायचे असतील तर करा, मला काय हरकत नाही. त्याने अन्य मार्गाने प्रयत्न चालवले आहेत, अमुक आहेत अमुक आहे. या प्रकरणाचे अनेक धागेदोरे पोलीस आयुक्तांपासून तर ते न्यायालयांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने आज आहेत. त्याचे तपशील मला ट्रस्टचं नाव घेतल्याशिवाय आणि बिल्डरचं नाव घेतल्याशिवाय सांगता येणार नाही. त्यामुळे मी ते सगळे कुठे कुठे काय काय त्या फायली आहेत याचे तपशील मागितलेत मी. ते जर मिळाले तर मी बोललो तर मग माझ्यावर कोणी खटला घालण्याची हिंमत करू शकणार नाही, कारण मी फाईलच क्रमांकाने कागद क्रमांक सांगू शकतो त्यांना की हे असं आहे, असं आहे, असं आहे. पण आत्ता माझ्याकडे ती नाही आहे. तर त्यामुळे ह्याला तुमच्या शैलेशला त्यांनी मध्यस्थी करायला सांगितलं, त्यांनी नाही म्हटलं. आता काय झालं माहिती आहे की एक पदाधिकारी आहे, त्याचं आणि शैलेशचं वाद आहे. तो कशावरून आहे की त्या दोघांच्या लँडच्या मध्ये एक आणखीन कोणाचं तरी काहीतरी प्रॉपर्टी आहे आणि ती प्रॉपर्टी या दोघांनाही हवी आहे आणि तो या दोघांचं एकमत झाल्याशिवाय द्यायला तयार नाही, कारण दुसरा खोडा घालणार आहे त्याला माहिती आहे. दोघांनी प्रथम बोलून प्रयत्न केले पण ते होत नाही आहे सेटलमेंट. त्यावेळेला त्या पदाधिकाऱ्यांनी दुसऱ्या एका पक्षाच्याच पदाधिकाऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून राज यांना मिक्स गाईड केलं. आणि राज असं कसं आहे की आपल्या लोकांवर विश्वास ठेवतात, तो कधी कधी त्यांना धक्का देतो. उदाहरणार्थ त्यांचे आमदार पळाले, त्यांचे नगरसेवक पळाले, पळाले की नाही? हो पळाले ना. कशामुळे पळाले? याचं कारण त्यांच्यावर त्यांनी विश्वास ठेवला, त्यांना निवडून आणलं, त्यांच्या पुण्यावर ते निवडून आले आणि कमाई करायला लागले. आणि जेव्हा कमाई करायला लागले आणि त्यावेळेला मग राजसाहेबांनी सांगितलं की हे चुकीचं आहे, ते सोडून गेले. राजसाहेबांनी दगा देणाऱ्या लोकांच्या वर एक व्हिडिओ केला पाहिजे आणि त्यांनी का दिला आणि कसा दिला ते सांगितलं पाहिजे. राज ठाकरेंना तुम्ही बोलायला सोपं आहे, तुमची माणसं तुम्ही सांभाळू शकत नाही, पण राजनी कोणत्या प्रिन्सिपल करता त्यांच्याशी भांडणं घेतली आणि सोडून जाणार माहिती असताना सुद्धा त्यांना जाऊ दिलं, हा सुद्धा एका व्हिडिओचा विषय जो याही सगळ्यापेक्षा खळबळजनक ठरेल ज्यावेळेला त्यातल्या त्या लोकांचे भ्रष्टाचार बाहेर येतील. राजनीच खरं म्हणजे सांगायला पाहिजे, पण राज त्यांना तुच्छ लेखतात. राहायचं तर राहण्यातच घेऊन जा, मला काय फरक पडत नाही, आणि त्यांना फरक पडत पडत नाही. आमदार नाही आहे म्हणूनही फरक नाही, आमदार आहे म्हणूनही नाही, नगरसेवक गेले म्हणूनही नाही. आता ज्या शिवसेनेशी ते युती करतायत, अहो त्या शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंनी मनसेचे सात नगरसेवक गिळंकृत केले की मुंबईमध्ये, नाही का? सात नगरसेवक ज्यांनी गिळंकृत केले, अशा सुस्त अजगराशी आज ते मैत्रीची भाषा करत होते, होते म्हणतो, आता नाही करत आहेत, पण होते. तर आज असं त्यांच्या स्वभावाचा गैरफायदा घेतात लोक, त्यांच्या भावनाशीलता, भावविवशतेचा सुद्धा गैरफायदा घेतात. नाहीतर राजसाहेबांनी असं बोलले नसते ते. ही जर बॅकग्राऊंड जी मी आता सांगतोय ती जर राजसाहेबांना माहिती असतं की मुळात याच्यामागे लँड स्कॅम आहे, त्या लँड स्कॅमची सुपारी तुमचेच पदाधिकारी वाजवत आहेत आणि म्हणून ते तुम्हाला हे सांगून मिसगाईड करतायत. आणि ज्या हॉटेलमध्ये तुम्हीच उतरता प्रेमाने, आदराने, कौतुकाने, आणि ते फॅमिली हॉटेल आहे तुम्हाला माहिती आहे, तिथे असं काही होणार नाही, कदापि होणार नाही. त्याच शैलेश हरी श्रीहरी कुंटेच्या संदर्भात तुम्ही एक गौप्यस्फोट केला, तोही नाव न घेता केला, तुमचंही नाव दिलं नाही, एवढं चांगलं झालं. मी एवढ्याकरता बोलतोय की मला असं वाटतं की तुम्हाला असे फसवणारे लोक पुष्कळ आहेत आणि ते कुठे कुठे काय काय आहेत, कोण कोण आहेत याची यादी तुम्हाला हवी असेल तर खरंच <laughs> कोणातरी माहितगार माणसाकडून घ्या तुम्ही, तुम्हाला सहज मिळेल. आजही तुमच्या नावावर कुठे कुठे काय दुकानं चालतात, कोणाचे शॉपिंग मॉल चालतात, याची माहिती तुम्हाला मिळाली तर तुम्ही क्रुद्ध हा शब्द वापरतात, जसे क्रुद्ध व्हाल, हिरण्यकश्यपूचा अवतार तुम्ही हे कराल, नृसिंह अवतार धारण कराल, हिरण्यकश्यपू विरुद्ध असतो तसा. तर राजसाहेबांना फसवलं. मीडियाची सुद्धा थोडी फसवणूक झाली. आता मी मीडियावाल्यांशी बोलतोय कारण मी हा दुसरा भाग दिल्यानंतर लोकांचा नेहमीचा चहाटळपणा असतो, अरे वा मिळालं वाटतं काहीतरी, तुम्ही एवढी बाजू घेऊन लिहिताय म्हणजे बोलताय म्हणजे. अरे फुल्या फुल्या, जगामध्ये न्याय, सत्य, नियती या गोष्टी आहेत की नाही? मी तरी मानतो. हे बघा, जेव्हा ते कमर्शियल प्रपोजल असतं तेव्हा मी तुम्हाला सांगतो की नाही की हे कमर्शियल प्रोफेशनल प्रपोजल होतं म्हणून मी ते केलं आणि ते असं असं केलं. या क्षणाला एका माणसावर अन्याय केला जातोय, लँड स्कॅमचे लोक त्याच्यामध्ये गुंतले आणि ते त्याला हनी ट्रॅपच्या स्कॅम स्कॅन्डलमध्ये गुंतवायला बघतायत. सत्य मी सांगतो बरं, हे सगळं देवेंद्रजी व्हेरीफाय करणार आहेत. बावनकुळ्यांना पण देतो ना ते महसूल मंत्री, पोलीस खातं, गृह खातं त्यांच्याकडे, पोलीस आयुक्त आहेत ना आता नवे, चारित्र्यसंपन्न माणूस आहे नवे पोलीस आयुक्त, त्यांना का नाही यांनी विचारलं की तुमची लँड ग्रॅब करण्याकरता अशी कारस्थानं चालली आहेत बिल्डर लॉबीकडून, हे तुम्हाला माहिती आहे का? तेही हो म्हणाले असते. अजून खूप बाकी आहे, उद्या परत व्हिडिओ करतो कारण एकोणतीस मिनिटं झाली. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.